maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
Dellmont इंग्लिश मिडीयम शाळेचा पालखी सोहळा आज मोठ्या थाटात संपन्न झाला आणि या पालखी सोहळ्यात शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला आनंद उत्साह साजरा करीत नाचत वाजत टाळ मृदुंगाच्या तालावर जय हरी विठ्ठल नामात तल्लीन होऊन सहभाग नोंदवला. यामध्ये लहान मोठ्या विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचं वेशभूषा परिधान करून या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. ही पालखी शाळेपासून शाळेच्या संपूर्ण परिसरात दिंडी काढून नंतर शाळेमध्ये या पालखी सोहळ्याचा समारोप करण्यात आला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra 18 न्यूजचे संपादक देवा भालके सर यांनी. पाहुयात काही क्षणचित्रे.
आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जी गर्दी होत असते, प्रत्येक वर्षी लाखो भाविक जे आहेत ते पंढरपूरला येत असतात. अशातच आपली महाराष्ट्राची संस्कृती जपावी म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्येक शाळामध्ये जी आहे ती वारी जी आहे ती साजरी करण्यात येते आणि पालखी सोहळा जो आहे तो प्रत्येक शाळेमध्ये साजरा केला जातो. आज Dellmont इंग्लिश मिडीयम स्कूलच्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी अशीच पालखी जी आहे ती आपल्या एरियामध्ये काढून आषाढीची पालखी जी आहे ती मिरवणूक काढलेली आहे आणि आपल्या विठुरायाला जे आहे ते साकडं त्यांनी घातलेलं आहे. आपल्यासोबत काही शाळेच्या जे आहेत शिक्षिका आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत हा सोहळा जो आहे महाराष्ट्रभर आपण काढत असतो, आज तुमच्या शाळेतर्फे आज ही पालखी सोहळा जो आहे तो पार पडला आहे, काय सांगाल?
आम्हाला खूप आनंद आहे की आमचा हा शाळेतून सोहळा पार पडलेला आहे. या सोहळ्याबद्दल आम्ही खूप आधी पूर्व तयारी केलेली होती. विठ्ठल कोण होतील, रुक्मिणी कोण होतील, भरपूर तयारी करून त्यानंतर आम्ही हा सोहळा तयार केलेला आहे. मुलांची काळजी पण आम्हाला घ्यायची होती. हा सगळा सोहळा आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे.
एक संस्कृती आहे ती जपावी म्हणून हा सोहळा पार केला जातोय, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी ही काय असते हे सगळ्यांना माहीत होण्यासाठी आम्ही हा दिंडी सोहळा शाळेतून पार पाडलेला आहे.
एकंदरीत आपण काही विद्यार्थ्यांशी बात जी आहे ती करणार आहोत. काय सांगशील, आज तुमच्या शाळेमध्ये जो पालखी सोहळा जो आहे तो पार पडला आहे, कसं वाटतं तुला?
मला खूप भारी वाटते. इथं या शाळेत पहिल्यांदा हे होते. सगळे लोक यावेळेस नृत्य, लेझिम वगैरे सगळे झाले आहे.
ओके, नाव काय बाळा तुझं?
यानाश्री.
कसं वाटतंय तुला?
चांगलं.
तू काय बनलीस आज?
रुक्मणी.
रुक्मणी. कितवीला आहेस तू?
फर्स्ट.
तुझं नाव काय?
सर्वेश.
पूर्ण नाव सांग.
सर्वेश अमोल देवकर.
कसं वाटतंय तुला आज तू विठ्ठलाच्या रूपात?
मला खूप छान वाटतंय.
एकंदरीत आपण बघतोय की पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेमध्ये अशीच पालखी सोहळा जो आहे तो झाला पाहिजे आणि एकंदरीत आपण जर बघितलं तरी महाराष्ट्राची संस्कृती जपावी, त्या अनुषंगाने जे आहे ते शाळेमध्ये पालखी सोहळा जो आहे तो साजरा करण्यात येतो आणि Dellmont इंग्लिश मिडीयम स्कूलच्या ज्या विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी जे आहे तो पालखी सोहळा आज साजरा केलेला आहे आणि एकंदरीत संपूर्ण विद्यार्थी जे आहेत ते आनंदाने भारावून गेलेले आहेत आणि आपल्या विठ्ठलाच्या म्हणजे पंढरपूरला नव्हे तर आपल्या शाळेतच आपण बघतोय की विठ्ठल रुक्मिणी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतच विठ्ठली आणि रुक्मिणी जे आहे त्या त्यांनी बघितलेले आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या शाळेमध्ये सुरुवातीलाच जे आहे ते ढोल लेझिम असेल, त्याचबरोबर जे नृत्य असेल ते साजरे करण्यात आलं आणि त्यानंतर ज्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत त्यांच्या हस्ते जे आहे ते विठ्ठल रुक्मिणीची आरती जी आहे ती पार पडल्याच्या नंतर एकंदरीत Dellmont शाळेची जे काही प्रभात फेरी असेल, पालखी सोहळा असेल तो शाळेतून आपल्या परिसरामध्ये मिरवणूक काढून आत्ता जो आहे तो समारोप जो आहे तो हे पालखी आणि दिंडी सोहळ्याचा आत्ता करण्यात येत आहे. maharashtra18 न्यूजसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.